नमस्कार. पाण्यात वीज असतेच, फक्त त्याला गतीची गरज असते. ताकातही लोणी असते, त्याला फक्त घुसळण्याची गरज असते. तसेच माणसाचे सुखही त्याच्याच जवळ असते, फक्त त्याला शोधण्याची गरज असते. थंडगार पाणी उकळल्यावर तापतं, पण काही वेळानं मूळ रूपात येतं. त्याचप्रमाणे कोणत्याही व्यक्तीला केवळ उपदेश करून तिचा मूळ स्वभाव बदलत नाही, त्यासाठी संस्कारांची गरज असते. या आधुनिक काळात आपण इतकी प्रगती केली आहे की हजारो किलोमीटर दूर अंतरावर असलेल्या व्यक्तीशी आपण सहज बोलू शकतो, परस्परांना थेट बघू शकतो. पण त्याचवेळी शेजारच्या माणसाशी संवाद साधण्यासाठी आपल्याला वेळ काढला पाहिजे. त्याच्या व्यथा आणि वेदना आपण समजून जाणून घेतल्या पाहिजेत. Life is never easy. We have to make it easy, sometimes by ignoring something and sometime by accepting something. वर्तमान काळाबरोबर थोडा भूतकाळ पण आठवत जावे, म्हणजे वर्तमानात व्यवस्थितरित्या काम होऊन भविष्यात फायदा होईल. सुख नेहमीच फसवं असतं, कारण सुखात जी गर्दी असते त्यात आपलं खरं कोण हे कधीच ओळखता येत नाही. शब्द न बोलता सहन करणं हे अशक्त मनाचं काम नसतं, तर मजबूत आत्म्याची ओळख असते. मौन म्हणजे हार नव्हे, ते स्वतःच्या भावनांचं नियंत्रण असतं. कुणाचं तरी सततचं टोचून बोलणं आपल्या आयुष्यात नकारात्मकता निर्माण करतं. प्रत्येक पावलागणिक आपण उपेक्षित असल्याची जाणीव खोटी नाती आपल्याला करून देत असतात. त्यांच्या उपस्थितीने आनंद तर मिळत नाहीच, उलट मनाची घुसमट होत असते. अशा नात्यांना स्वतःला पूर्णपणे विसरून जावं. अहंकार और संस्कार में फर्क है. अहंकार दूसरों को झुकाकर खुश होता है, संस्कार स्वयं झुककर खुश होता है. A peaceful mind can think better than an exhausted mind. Allow a few minutes of silence to the mind every day and see how it shapes your life.
अपमान सहन करून वेगळं होणं, नातं तोडणं कुणीही करू शकतं. पण अपमान सहन करूनही नातं जपून ठेवणं यासाठी खूप मोठं मन असावं लागतं. ते प्रत्येकाजवळ असायला हवं. जगात सुंदर काय असेल तर ते आपले मन, आपला दृष्टिकोन, आपले विचार, आपले वागणे आणि काहीही न लपवता मन मोकळे जगणे यातच खरी सुंदरता आहे. आणि म्हणून आपणच आपले करविता आहोत. जी व्यक्ती दुसऱ्यांच्या विषयी नको त्या शब्दात बोलत असेल किंवा सांगत असेल तर त्या व्यक्तीवर डोळे झाकून विश्वास ठेवू नये. आज जी व्यक्ती दुसऱ्याबद्दल बोलते, कदाचित परवा आपल्याविषयी सुद्धा बिनधास्तपणे बोलू शकते. ज्याच्या डोक्यात चौफेर धावणारे नकारात्मकपणाचे किडे असतात ते दुसऱ्यांचे कधीच चांगले करू शकत नाहीत. हर किसी को खुश रखना शायद हमारे वश में न हो, पर किसी को हमारी वजह से दुख न पहुंचे यह हमारे वश में है. Keeping everyone happy may not be in our control, but no one gets hurt because of us is in our control. नमस्कार. आपल्याला काय करणं शक्य आहे हे ठरवण्यापूर्वी ते आपण करणं योग्य आहे का हे प्रथम ठरवावं. त्रास देणारे त्रास देतच राहतील, बोलणारे बोलतच राहतील, परंतु आपली परिस्थिती आपल्याला माहीत असते, म्हणून त्यातून कसा मार्ग काढायचा हे आपलं आपणच ठरवायचं असतं. वेळ खूप जखमा देते, कदाचित म्हणून घड्याळात फुल नाही, काटे असतात. दुःखाची झळ आणि वेदनेची कळ त्याच लोकांना कळते जे प्रामाणिक, सरळ, साधं आयुष्य जगत असतात. दिलेले किंवा घेतलेले एक वेळ विसरता येते, पण मनाला लागलेले माणूस कधीच विसरत नाही. जीवन में उन सपनों का कोई महत्व नहीं जिनको पूरा करने के लिए अपनों से ही छल करना पड़े. Self belief is the first step towards success. If we believe in ourselves, we gather confidence, strength and clarity, which takes us halfway to our goal. Doubt delays action, but belief moves we forward.
नमस्कार. चेहऱ्यावरचा भाव नेहमी समाधानी असायला हवा. तीच खरी श्रीमंती आणि तेच आयुष्यातील खरं सुख आहे. आपली निंदा करणाऱ्यांवर कधीच नाराज होऊ नका, कारण आपली परीक्षा घेण्यासाठी आणि आपला प्रचार करण्यासाठी परमेश्वराने पाठवलेले ते हितचिंतक असतात. पुस्तक वाचताना आणि आयुष्य जगताना शेवटपर्यंत संयम ठेवायला हवा, कारण कहाणी शेवटच्या पानात आणि शेवटच्या ओळीतसुद्धा बदलू शकते. शब्दातले सौंदर्य शोधायला लागलो की संवादातले सौंदर्य कळते. संवादातले सौंदर्य कळले की नाती सुंदर होतात आणि नाती सुंदर झाली की आयुष्य सुंदर होते. मग सख्खे आणि दूरचे हा भेद गळून जातो. जोडलेल्या दोन हातांमध्ये खूप सामर्थ्य असतं. कुठलीही परिस्थिती जेव्हा हाताबाहेर जात असेल तेव्हा एकदा हात जोडून बघा. त्यामुळे समोरच्या व्यक्तीची मनस्थिती आणि आपली परिस्थितीही बदलेल. घृणा मनुष्य को कभी खिलने नहीं देती और प्रेम मनुष्य को कभी मुरझाने नहीं देता. When you fully trust someone without any doubt, you finally get one of two results: a person for life or a lesson for life. आयुष्य हा एक सुंदर प्रवास आहे, ज्यात प्रत्येक क्षण हा नवीन शिकवण आणि आनंद देतो. अव्वल गुणवत्तेची नक्कल करता येत नाही. चारित्र्य आणि अव्वल गुणवत्ता या दोन्ही गोष्टी कमवाव्या लागतात. एखादे आव्हान पूर्ण करताना आपण थकलेले असू तेव्हा थोडी विश्रांती घ्यावी, पण पराभव मानून कधीही थांबू नये. संघर्ष हे निसर्गाचे आमंत्रण आहे. जो स्वीकारतो तोच पुढे जातो. शांतता हे प्रत्येक प्रश्नाला दिलेलं सुंदर उत्तर असतं आणि संयम हे परिस्थितीला दिलेलं प्रत्युत्तर असतं. भले परिस्थिती कोणतीही असो, नेहमीच सकारात्मक विचार करणारी आशावादी व्यक्ती कधीच एकटी असत नाही. आपलं काम जबाबदारीनं आणि प्रामाणिकपणानं करणं हाच सर्व सन्मानांचा मार्ग आहे. हमेशा लोगों के दिल में सेव और सुरक्षित रहिए. अगर मोबाइल की गैलरी में रहोगे तो कभी न कभी डिलीट हो सकते हो.
Our destiny is never bad. What may be bad are our own actions. We reap only what we sow, and in time we must face the consequences of those actions. That's why it's important to recognize and correct our deeds in time. धन्यवाद.